सर्वांना नमस्कार. सर्व सेवक, आपल्या अर्जुनी मोरगाव परिसरातील सर्व सेवक यांना एक म्हणजे उत्सुकता आहे की आपल्याला स्वच्छता अभियानाचं यांना महत्त्व पटलेलं आहे आणि जेव्हा जेव्हा आपण ह्या समूहाच्या मार्फत या ठिकाणी आपण स्वच्छता अभियानाचं कार्य जे राबवत आलो आहे 10 वर्षापूर्वीपासून, ते नित्यनियमाने हे सेवक अर्जुनी मोरगाव परिसरातील येऊन या ठिकाणी श्रमदान करण्याकरिता आलेले आहेत आणि सर्वांना या स्वच्छतेचे महत्त्व यांना कळाले आहेत की आपणही आपल्या मानवधर्माच्या अनुषंगाने आपणही आपल्या मौदा परिसर या ठिकाणी स्वच्छतेचे चांगले कार्य व्हावे ह्या उद्देशाने सर्व सेवक सेविका मिळून या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि स्वच्छतेचे श्रमदान कार्य करण्याकरिता आम्ही या ठिकाणी आलो आहे.
आज ह्या ठिकाणी आज दिनांक 28 डिसेंबर 2025ला मौदा आश्रम येथे स्वच्छता अभियानाकरता आम्ही बाराभाटीवरून 5-6 सेवक इथे उपस्थित झालेले आहेत. तरी आणि 3 वर्षा अगोदरपासून आम्ही 3 एप्रिल महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता अभियानामध्ये आम्ही सहभागी होत आहोत सर्व सेवक. त्या अनुषंगाने आज मौदा येथे स्वच्छता अभियानाकरिता आम्ही इथे आलेलो आहोत.